नमस्कार, आज आपण बनवत आहोत गव्हाच्या पिठाची खस्ता कचोरी. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. ही झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. खस्ता कचोरीसाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. इथे आपण दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जागी मैदाही वापरू शकता, अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ असंही वापरू शकता. इथे आपण एक वाटी तेल घेतलं आहे, दोन चमचे तूप घेतलं आहे, एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, एक चमचा पिठी साखर घेतली आहे, दीड चमचा आमचूर पावडर, एक चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा जिरे पावडर, दीड चमचा चाट मसाला, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, दोन चमचे धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे बडीसोप, दोन चमचे तीळ आणि हे मीठ घेतलं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. इथे मी आलू भुजियावाली एक वाटी शेव घेतली आहे. आलू भुजियावाली शेव जरा चटपटीत असते म्हणून मी ही शेव वापरणार आहे. तुम्ही दुसऱ्याही शेवचा वापर करू शकता. भाजलेले चणे अर्धा वाटी घेतले आहेत आणि ही फ्रायवाली जी मूगडाळ असते ती घेतली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण खस्ता कचोरीसाठी जे लागणारं कोटिंग आहे त्याचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हे बाउल घेतलं आहे. यामध्ये दीड कप गव्हाचं पीठ आपण घेतलं आहे. या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला ओवा ॲड करायचा आहे. ओवा डायरेक्ट ॲड करायचा नाही, थोडासा क्रश करायचा आणि त्यानंतर ओवा या पिठामध्ये ॲड करायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये ही कसुरी मेथी ॲड करायची आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, याच्याने टेस्ट छान येते म्हणून मी ॲड करणार आहे. ही थोडी आपल्याला अशी कुस्करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे सगळे साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहेत. त्यानंतर मी तूप गरम करून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला तुपाचं मोहन यावर घालायचं आहे आणि हे आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन घातल्यामुळे काय होतं, कचोरी छान अशी खस्ता होते आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं हाताने मिक्स करून घेते, म्हणजे हे छान असं मिक्स होईल. याचं अशा प्रकारे असं बाइंडिंग आलं पाहिजे, पाहू शकता तुम्ही.
यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहे. जास्त पाणी एकसाथ ॲड करायचं नाही. आपण जे हे पीठ मळून घेणार आहोत ते थोडं घट्टसरच मळून घेणार आहोत, एकदम पातळ मळायचं नाही किंवा या पिठामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आपल्याला हे पीठ पुरीचं पीठ जसं आपण मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जास्त मळायचं नाही. तुम्ही पाहू शकता फक्त एकजीव हे करून घ्यायचं. आता यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करणार आहे. एक चमचा होईल एवढं तेल मी ॲड करते यावर आणि हे पुन्हा एकदा थोडं अशा पद्धतीने मिक्स करून घेते, तेल या पिठाला लागेल असं. जास्त मळल्यावर कचोरी छान अशी होत नाही. पीठ छान असं आपण एकजीव करून घेतलं आहे. आता आपण हे पीठ झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहोत. कचोरीच्या स्टफिंगसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेत आहोत. त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवला आहे. गॅसची फ्लेम लो केली आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे धने ॲड करते. त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे जिरे ॲड करते. त्यानंतर दोन चमचे बडीसोप ॲड करते. दोन चमचे तीळ ॲड करते. आता हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मी हे सगळं मिक्स करून घेते एकदा. हे सगळं साहित्य आपल्याला लो फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. जास्त गॅस फास्ट करायची नाही, नाहीतर हे जळण्याची शक्यता असते आणि त्याचा एक वेगळा वास येतो, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आपण हे साहित्य सगळं भाजून घेतलं आहे. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आपण हे साहित्य पूर्ण थंड करून घेतलं आहे. आता मी हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आपण हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. चला तर मग ग्राइंड करून घेऊया. मी हे अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलं आहे. हे जास्त बारीक ग्राइंड करायचं नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच ठेवायचं. आता यामध्ये मी शेव ॲड करणार आहे, मूग डाळ ॲड करणार आहे आणि आपल्याला हे चणे ॲड करायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. चला तर मग ग्राइंड करून घेऊया. मी हे अशा प्रकारे मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता यामध्ये मी हे लाल तिखट ॲड करते आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. मी हे अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलं आहे. हे छान असं ग्राइंड झालं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. मी इथे हा एक बाउल घेतला आहे. या बाउलमध्ये मी हे पूर्ण मिश्रण काढून घेते. पूर्ण मिश्रण मी या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला आमचूर पावडर ॲड करायची आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर, त्यानंतर जिरे पावडर, त्यानंतर चाट मसाला, चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि आपल्याला थोडी पिठी साखर ॲड करायची आहे, म्हणजे चव बॅलेन्स होते. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मी पूर्ण मसाला छान असा मिक्स करून घेतला आहे, जवळून दाखवते. आता यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी थोडंसं तेल ॲड करायचं आहे. चला तर मग तेल ॲड करून घेऊया. मी थोडं थोडं करून तेल ॲड करणार आहे. सगळ्यात आधी मी दोन चमचे तेल ॲड करते. तेवढं जर पुरेसं असेल तर आपल्याला तेल ॲड करण्याची अजून गरज नाही आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण पाहूया याची बाइंडिंग बसते का. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा तयार होतो, म्हणजे यामध्ये तेल ॲड करण्याची आता गरज नाही आहे. मी मनुका ॲड करते. मी यामध्ये मनुका ॲड केले आहेत. तुम्ही काजूही ॲड करू शकता. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, नाही केलं तरी काही हरकत नाही आहे. आपलं पूर्ण मिश्रण तयार आहे. आता आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. आपण हे मळून घेतलेलं पीठ पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं. आता मी हे व्यवस्थित असं मळून घेते. आता मी या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेते. मध्ये स्टफिंग करणार नाही, पहिल्यांदा आधी मी गोळे बनवून घेते, त्यानंतर मी स्टफिंग करायला सुरुवात करेन. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता.
आपण तयार केलेल्या पिठाचे एवढे गोळे बनवून तयार आहेत. आपल्याला अशा पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आहे. आपण जशी मोदकांची वाटी बनवतो ना, त्या पद्धतीनेच आपल्याला ही वाटी बनवायची आहे. अशा पद्धतीने मी वाटी बनवून घेतली आहे. आता यामध्ये मी जेवढं मावेल तेवढं स्टफिंग ॲड करणार आहे. आता यामध्ये मी हा स्टफिंगचा गोळा बनवून घेतला आहे, तो यामध्ये ॲड करते आणि हे आपल्याला असं सगळ्या बाजूने एकत्र घेऊन पॅक करायचं आहे आणि हे आपल्याला असं राऊंड राऊंड फिरवायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी कचोरी तयार आहे. सगळ्या कचोरी आपण त्याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. अजून एक दाखवते मी तुम्हाला. पुन्हा आपल्याला यामध्ये स्टफिंग ॲड करायचं आहे. स्टफिंगचा आपल्याला अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. ही बाजू जी आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला पॅक करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला कचोरी अशी हातावर गोल गोल फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ही छान अशी तयार होते. अशाच पद्धतीने मी सगळ्या कचोरी बनवून घेते. आपण बनवलेल्या मिश्रणाच्या एवढ्या कचोऱ्या बनवून तयार आहेत. आता आपल्याला ह्या मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत. चला तर मग तळून घेऊया. गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे. कढईमध्ये मी हे तेल ॲड करते. तेल आपल्याला मंद आचेवरच गरम करून घ्यायचं आहे, जास्त फास्ट गॅस करायची नाही. तेल गरम झालं आहे की नाही मी बघणार आहे. थोडंसं पीठ ॲड करते यामध्ये. तुम्ही पाहू शकता तेल गरम झालं आहे. आता आपण यामध्ये कचोरी ॲड करू शकतो. आता यामध्ये मी एक एक करून कचोरी ॲड करणार आहे. आपल्याला कचोरी अशा मध्ये मध्ये फिरवून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या एकाच साईडला लालसर होतील. पूर्ण ही प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे.
ही प्रोसेस जर तुम्ही फास्ट गॅसवर केली तर ह्याचं हे जे कोटिंग आहे ते क्रिस्पी होत नाही, म्हणजे कुरकुरीत असं होत नाही. त्यामुळे आपल्याला पूर्ण ही प्रोसेस लो फ्लेमवरच करायची आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने कचोरी बनवून बघा. ही कचोरी हेल्दी आहे कारण ही गव्हाच्या पिठापासून आपण बनवली आहे. ही लहान मुलांना फार आवडते, नक्की एकदा ट्राय करा. कचोरी तयार आहे, मी काढून घेते. छान अशी कचोरी तयार आहे, जवळून एकदा दाखवते मी तुम्हाला. दुसरी बॅचही मी तळून घेते. दुसरी बॅच पण मी त्याच पद्धतीने तळून घेणार आहे. कचोरी तळताना अजिबात घाई करायची नाही, म्हणजे कचोरी छान अशी तळली जाते. ह्याही कचोऱ्या छान अशा फ्राय झाल्या आहेत, मी आता काढून घेते. पूर्ण कचोरी आपण फ्राय करून घेतल्या आहेत. पूर्ण कचोऱ्या छान अशा तळून तयार आहेत, छान अशा क्रिस्पीही झाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने कचोरी बनवून तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता. ह्या छानच लागतात, नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. या कचोरीची टेस्ट फार छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. एक कचोरी मी तुम्हाला तोडून दाखवते, पाहू शकता आतूनही छान प्रकारे फ्राय होते. गव्हाच्या पिठाची खस्ता कचोरी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला तुमच्या घरच्यांना आणि तुमच्या मुलांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you.